विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या smart learning with Sontakke sir या YouTube चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता 9वी विषय गणित भाग 2 मधील सहावे प्रकरण वर्तुळ या प्रकरणातील एकरूप जीवांचे गुणधर्म आणि सराव संच 6.2 मधील उदाहरणं अभ्यासणार आहोत. चला तर मग आपण सुरुवातीला एकरूप जीवांचे गुणधर्म याचे प्रमेय अभ्यासू. एकरूप जीवांचे गुणधर्म याचं प्रमेय आहे पहा, एकाच वर्तुळातील एकरूप जीवा वर्तुळ केंद्रापासून समान अंतरावर असतात. आता या ठिकाणी आपल्याला विधानामध्ये एकाच वर्तुळातील एकरूप जीवा म्हणजे आपण दिलेल्या विधानावरून काय करू, सुरुवातीला आकृती काढू. मग आपल्याला काय दिलेलं आहे, एक वर्तुळ दिलेलं आहे, म्हणून आकृतीमध्ये आपण ओ केंद्र असलेलं एक वर्तुळ दाखवलेलं आहे आणि या वर्तुळामध्ये एकरूप जीवा, मग आपण काय करू, दोन जीवा एकरूप आहेत असं दाखवू. आकृतीमध्ये जीवा AB आणि जीवा CD या दोन एकरूप जीवा आहेत. आता आपल्याला माहिती आहे की वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभागतो. आपण या अगोदर हे प्रमेय पाहिलेलं आहे. म्हणून वर्तुळ केंद्र ओ मधून जीवा AB ला OP हा काय केला, एक लंब टाकला. त्याच पद्धतीने जीवा CD ला OQ हा एक लंब टाकला. हा लंब टाकल्यामुळं जीवा AB चे AP बरोबर PB असे दोन समान भाग झाले आणि जीवा CD चे DQ बरोबर हे दोन समान भाग झाले. आता आपल्याला काय सिद्ध करायचंय की त्या जीवा वर्तुळ केंद्रापासून समान अंतरावर असतात, म्हणजेच OP बरोबर OQ हे आपल्याला काय करायचं आहे, सिद्ध करायचं आहे. चला तर मग सुरुवातीला आपण आकृतीमध्ये काय दिसतंय ते काय करू, पक्ष म्हणून लिहू. ओ केंद्र असलेल्या वर्तुळात जीवा AB एकरूप जीवा CD, तसंच OP लंब AB आणि OQ लंब CD हे आपल्याला दिलेलं आहे. मग आपल्याला काय साध्य करायचं आहे, बरोबर OP बरोबर OQ. आता सिद्धता लिहिण्यासाठी आपल्याला काय करावे लागणार आहे, रचना करावी लागणार आहे. मग आपण रेख OA व रेख OD काढू. आकृतीमध्ये त्या दोन रेषा दाखवलेल्या आहेत. चला आता आपण याची काय करू, सिद्धता पाहू. AP बरोबर 1/2 AB, DQ बरोबर 1/2 CD, त्याला काय कारण येईल, बरोबर वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभागतो. आता या ठिकाणी आपल्याला AB बरोबर CD हे काय आहे, दिलेलं आहे, कारण AB आणि CD या जीवा कशा आहेत, एकरूप आहेत, हे पक्ष दिलेलं आहे. म्हणून AB बरोबर CD याला कारण काय येईल, पक्ष. परंतु 1/AB आणि 1/CD हे दोन्ही कसे आहेत? समान आहेत, म्हणून काय येईल? AP बरोबर DQ. म्हणून रेख AP एकरूप रेख DQ. आकृतीत त्या दोन बाजू गुलाबी रंगाने दाखवलेल्या आहेत. याला कारण येईल समान लांबीचे रेषाखंड. याला आपण विधान क्रमांक 1 म्हणू. आता काटकोन त्रिकोण APO आणि काटकोन त्रिकोण DQO मध्ये आकृतीत ते दोन त्रिकोण पिवळ्या रंगाने व निळ्या रंगाने दाखवलेले आहेत. आता या दोन त्रिकोणामध्ये रेख AP एकरूप रेख DQ, कारण आपण विधान 1 मध्ये ते काय केलेलं आहे? सिद्ध केलेलं आहे. आणि कर्ण OA एकरूप कर्ण OD. आकृतीमध्ये OA आणि OD या एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहेत, तसंच ते त्या दोन्ही काटकोन त्रिकोणाचे काय आहेत? कर्ण आहेत. त्याला कारण काय येईल? एकाच वर्तुळातील त्रिज्या. म्हणून त्रिकोण APO एकरूप त्रिकोण DQO कोणत्या कसोटीनुसार? बरोबर, कर्णभुजा कसोटीनुसार, कारण दोन्ही काटकोन त्रिकोणात दोन कर्ण आणि एक बाजू हे काय आहेत? एकरूप आहेत. म्हणून रेख OP एकरूप रेख OQ. त्याला कारण काय येईल? एकरूप त्रिकोणांच्या संगत बाजू. म्हणून OP एकरूप OQ. याला कारण येईल एकरूप रेषाखंडाची लांबी समान असते. म्हणून एकाच वर्तुळातील एकरूप जीवा वर्तुळ केंद्रापासून समान अंतरावर असतात, हे सिद्ध झाले. यानंतर आपण पुढील प्रमेय पाहू. पहा, एकाच वर्तुळातील वर्तुळ केंद्रापासून समान अंतरावर असणाऱ्या जीवा एकरूप असतात. आता या ठिकाणी केंद्रापासून समान अंतरावर असणाऱ्या जीवा म्हणजे अगोदरच्या प्रमेयाचा हा काय आहे? व्यत्यास आहे. या ठिकाणी काय म्हटलंय? एकाच वर्तुळातील, म्हणून सुरुवातीला आपण काय करू? ओ केंद्र असलेलं एक वर्तुळ काढू. या वर्तुळातील केंद्रापासून समान अंतरावर असणाऱ्या जीवा, म्हणून आपण जीवा AB आणि जीवा CD या दोन जीवा दाखवल्या की ज्या वर्तुळ केंद्रापासून कशा आहेत? समान अंतरावर आहेत. म्हणून OP बरोबर OQ आणि OP हा काय आहे? जीवा AB ला लंब आहे. तसंच OQ हा जीवा CD ला काय आहे? लंब आहे. आता या ठिकाणी आपल्याला काय दाखवायचंय? तर त्या जीवा एकरूप असतात, म्हणजेच जीवा AB आणि जीवा CD या एकरूप जीवा आहेत हे आपल्याला दाखवायचं आहे. चला तर मग सुरुवातीला आकृतीमध्ये जे दिसते ते आपण काय करू? पक्ष म्हणून लिहू. ओ केंद्र असलेल्या वर्तुळात रेख OP लंब जीवा AB, रेख OQ लंब जीवा CD आणि रेख OP एकरूप रेख OQ.
हे आपल्याला दिलेलं आहे. OP एकरूप रेख OQ हे आकृतीत दाखवलेलं आहे. काय साध्य करायचे आपल्याला? जीवा AB एकरूप जीवा CD. यासाठी आपल्याला काय करावे लागेल? रचना करावी लागेल. रेख OA व रेख OD काढू. आकृतीत त्या निळ्या रंगाने दाखवलेल्या आहेत. याची आपण आता काय करू? सिद्धता पाहू. आता काटकोन त्रिकोण OPA आणि काटकोन त्रिकोण OQD मध्ये आकृतीत ते दोन त्रिकोण पिवळ्या रंगाने व गुलाबी रंगाने दाखवलेले आहेत. या दोन त्रिकोणामध्ये कर्ण OA एकरूप कर्ण OD, त्याला कारण काय येईल? एकाच वर्तुळाच्या त्रिज्या. तसंच रेख OP एकरूप रेख OQ हे आपल्याला पक्षामध्ये दिलेलं आहे. म्हणून त्रिकोण OPA एकरूप त्रिकोण OQD, याला कारण येईल कर्णभुजा कसोटी नुसार. जर दोन त्रिकोण एकरूप असतील तर त्यांच्या संगत बाजू आणि संगत कोन सुद्धा काय असतात? एकरूप असतात. म्हणून रेख AP एकरूप रेख DQ, त्याला कारण येईल एकरूप त्रिकोणांच्या संगत बाजू. आकृतीमध्ये आपण AP आणि ADQ हे काय दाखवले? एकरूप दाखवले. आता आपल्याला माहिती वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभागतो, म्हणून AP म्हणजेच 1/2 AB आणि DQ म्हणजेच 1/2 CD, म्हणून AP बरोबर QD. आकृतीत त्या बाजू लाल रंगाने दाखवलेल्या आहेत. याला आपण विधान क्रमांक 1 म्हणू. आता AP बरोबर 1/2 AB आणि DQ बरोबर 1/2 CD, त्याला कारण येईल वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभागतो, म्हणून AP बरोबर DQ, याला कारण येईल विधान 1 वरून, म्हणून AB बरोबर CD. कारण या ठिकाणी AP म्हणजेच काय आहे? DQ आहे आणि म्हणून 1/2 AB बरोबर 1/2 CD, हे 1/2 1/2 काय होतील? कॅन्सल होतील, म्हणून AB बरोबर CD, म्हणून रेख AB एकरूप रेख CD यावरून प्रमेय सिद्ध झाले. यानंतर आपण सराव संच 6.2 मधील उदाहरण अभ्यासू. त्यातील पहिलं उदाहरण आहे, एका वर्तुळाची त्रिज्या 10 सेमी आहे, त्या वर्तुळात प्रत्येकी 16 सेमी लांबीच्या दोन जीवा आहेत, तर त्या जीवा वर्तुळ केंद्रापासून किती अंतरावर असतील? आता या उदाहरणाची उकल पाहत असताना सुरुवातीला आपण काय करू? दिलेल्या माहितीवरून एक आकृती काढण्याचा प्रयत्न करू. एका वर्तुळाची त्रिज्या, या ठिकाणी काय म्हटलेले? एका वर्तुळाची त्रिज्या, म्हणून सुरुवातीला आपण ओ केंद्र असलेलं एक वर्तुळ काढू. त्या वर्तुळात प्रत्येकी 16 सेंटीमीटर लांबीच्या दोन जीवा आहेत, म्हणून आकृतीमध्ये आपण जीवा AB व जीवा CD या प्रत्येकी 16 सेंटीमीटर लांबीच्या आहेत. त्यांची माप आपण आकृतीत दाखवलेली आहेत. तसंच आपल्याला वर्तुळाची त्रिज्या 10 सेंटीमीटर ही दिलेली आहे, म्हणून आकृतीत आपण OA आणि OC या त्या वर्तुळाच्या त्रिज्या आहेत की ज्यांची लांबी 10 सेंटीमीटर आहे हे आपण आकृतीत दाखवलेलं आहे. आपल्याला काय विचारलेलं आहे तर त्या जीवा वर्तुळ केंद्रापासून किती अंतरावर असतील. आता या ठिकाणी समजा OM आणि ON हे त्या दोन जीवांमधील काय आहे, अंतर आहे, म्हणजे त्या दोन जीवांमधील एकूण अंतर MN हे आहे. सुरुवातीला आपण OM किंवा ON हे अंतर काढू, कारण आपल्याला जीवा किती दिलेली आहे, 16 सेंटीमीटर दिलेली. वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभागतो हे आपल्याला माहित आहे, म्हणून ही दोन अंतर AM बरोबर MB ही दोन अंतर काय होतील, समान होतील, आणि CN बरोबर ND ही दोन अंतर सुद्धा काय होतील, समान होतील. म्हणून AM ची किंमत किती येईल, बरोबर 6 सेंटीमीटर, कारण वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभागतो. आता या ठिकाणी आपल्याला त्रिकोण AMO हा काटकोन त्रिकोण मिळालेला आहे आणि आपल्याला माहिती आहे काटकोन त्रिकोणामध्ये त्याची एक बाजू करणं माहिती आहे, तर आपण तिसरी बाजू ही पायथागोरस प्रमेयाच्या साहाय्याने काढू शकतो. म्हणून आपण ही MO हे अंतर काय करू, पायथागोरस प्रमेयाच्या साहाय्याने काढू. चला तर मग याचं उत्तर कसं लिहायचं ते आता आपण पाहूयात. सुरुवातीला आकृतीत जीवा AB व जीवा CD एकरूप असल्याने त्या वर्तुळ केंद्राच्या विरुद्ध बाजूस आहेत, म्हणून AB बरोबर 16 सेमी, CD बरोबर 16 सेमी व OA बरोबर 10 सेमी. तसेच रेख OM लंब जीवा AB, म्हणून AM बरोबर BM बरोबर 8 सेमी. त्याला कारण येईल वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभागतो, म्हणून कोन OMA बरोबर 90 अंश. आता त्रिकोण OMA या काटकोन त्रिकोणात आकृतीत तो त्रिकोण पिवळ्या रंगाने दाखवलेला आहे. OA वर्ग बरोबर OM वर्ग अधिक MA वर्ग, याला कारण येईल पायथागोरसच्या प्रमेयानुसार. आता आपल्याला ज्या किमती माहित आहेत त्या किमती आपण ठेवू, म्हणून 10 वर्ग बरोबर OM वर्ग अधिक 8चा वर्ग, 10चा वर्ग 100 आणि 8चा वर्ग 64, म्हणून 100 बरोबर OM वर्ग अधिक 64. आता या ठिकाणी या 64चं काय करू आपण, पक्षांतर करू या बाजूला, म्हणून काय येईल, OM वर्ग बरोबर 100 वजा 64, म्हणून OM बरोबर वजाबाकी किती आली, म्हणून OM वर्ग बरोबर 36. आता दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेऊन म्हणून OM बरोबर 6 सेमी आकृतीत ते दाखवलेलं आहे, त्याला कारण येईल दोन्ही बाजूची वर्गमुळे घेऊन. याचप्रमाणे आपण ON बरोबर 6 सेंटीमीटर आहे हे दाखवू शकतो.
आकृतीत ते 6 सेंटीमीटर दाखवलेलं आहे. म्हणून आता वर्तुळ केंद्रापासून प्रत्येक जीवाचे 6 सेंटीमीटर आणि 6 सेंटीमीटर, परंतु आता आपण काय करू, दोन्ही जीवांमधील अंतर काढू, म्हणजेच आपण M आणि N मधील अंतर काढू. आता रेख OM लंब जीवा AB आकृतीत त्या गुलाबी आणि काळ्या रंगाने दाखवलेलं आहे व रेख ON लंब जीवा CD आकृतीत ती रेख दाखवलेल्या आहेत. म्हणून रेख MN लंब जीवा AB व रेख MN लंब जीवा CD आकृतीत त्या निळ्या रंगाने दाखवलेल्या आहेत आणि MN आणि CD या पिवळ्या रंगाने दाखवलेल्या आहेत. म्हणून जीवा AB समांतर जीवा CD आकृतीत त्या जीवा गुलाबी रंगाने दाखवलेल्या आहेत. म्हणून जीवा AB व जीवा CD यामधील अंतर रेख MN हे लंबांतर आहे. म्हणून MN बरोबर OM अधिक ON, त्याला कारण येईल O हा M आणि N च्या दरम्यान आहे. म्हणून त्यांची काय करू आपण, फक्त किंमत ठेवू बरोबर 12 सेमी. म्हणून त्या जीवा वर्तुळ केंद्रापासून 6 सेंटीमीटर अंतरावर असतील आणि त्या जीवांमधील अंतर 12 सेंटीमीटर असेल. यानंतर आपण दुसरं उदाहरण पाहू. एका वर्तुळात दोन समान लांबीच्या जीवा आहेत. केंद्रापासून त्या 5 सेंटीमीटर अंतरावर असून वर्तुळाची त्रिज्या 13 सेमी आहे, तर त्या जीवांची लांबी काढा. आता या उदाहरणाची उकल पाहत असताना आपल्याला एका वर्तुळातील या ठिकाणी काय म्हटलंय की एका वर्तुळात दोन समान लांबीच्या जीवा आहेत, म्हणून सुरुवातीला आपण ओ केंद्र असलेलं एक वर्तुळ काढू. आता या वर्तुळामध्ये समान लांबीच्या दोन जीवा दिलेल्या आहेत, म्हणून आकृतीत जीवा AB व जीवा CD या समान लांबीच्या दोन जीवा आहेत. तसंच आपल्याला केंद्रापासून त्या 5 सेंटीमीटर अंतरावर आणि वर्तुळाची त्रिज्या 13 सेंटीमीटर दिलेली आहे. आकृतीत आपण सुरुवातीला वर्तुळाची त्रिज्या आणि त्या वर्तुळ केंद्रापासून 5 सेंटीमीटर अंतरावर आहेत, म्हणजेच OM बरोबर 5 सेमी. तसंच आकृतीमध्ये OM हा AB ला लंब आहे आणि रेख ON हा काय आहे, CD ला लंब आहे. तसंच आपल्याला वर्तुळ केंद्र आणि जीवा यामधील अंतर किती दिलेलं आहे, 5 सेंटीमीटर दिलेलं आहे आणि वर्तुळाची त्रिज्या 13 सेंटीमीटर दिलेली आहे. या सर्व किमती आपण काय केल्या, आकृतीमध्ये दाखवल्या. आता आपल्याला काय करायचं आहे, तर त्या जीवांची लांबी काढा. मग आकृतीमध्ये AMO हा काय आहे, काटकोन त्रिकोण आहे आणि या काटकोन त्रिकोणात आपल्याला कर्ण आणि एक बाजू दिलेली आहे. मग आपण AM ही बाजू पायथागोरसच्या प्रमेयाने काढू शकतो आणि जर आपल्याला AM ही मिळाली तर आपण AB काढू शकतो, कारण AB ही AM च्या काय असते, दुप्पट असते, कारण वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभागतो. या पद्धतीने आपण त्याचं उत्तर काढू.
चला तर मग आता याचं उत्तर कसं लिहायचं ते आता आपण पाहू. सुरुवातीला आकृतीमध्ये जे दिसते ते काय करू आपण किंवा दिलेली माहिती काय करू लिहू. आकृतीत जीवा AB व जीवा CD एकरूप असल्याने त्या वर्तुळ केंद्राच्या विरुद्ध बाजूस आहेत. OA बरोबर 13 सेमी, तसंच रेख OM लंब जीवा AB आणि OM बरोबर 5 सेमी हे आपल्याला दिलेलं आहे. म्हणून AM बरोबर BM, कारण वर्तुळ केंद्रातून जीवेवर काढलेला लंब जीवेस दुभागतो, म्हणून कोन OMA बरोबर 90 अंश. आता काटकोन त्रिकोण OMA मध्ये आकृतीत तो त्रिकोण पिवळ्या रंगाने दाखवलेला आहे. OA वर्ग बरोबर OM वर्ग अधिक MA वर्ग, त्याला कारण येईल पायथागोरसच्या प्रमेयानुसार. आता आपल्याला माहित असलेल्या किमती ठेवू, म्हणून 13चा वर्ग बरोबर 5चा वर्ग अधिक MA वर्ग, म्हणून 169 बरोबर 25 अधिक MA वर्ग. आता या ठिकाणी या 25चं काय करू आपण, या बाजूला पक्षांतर करू, म्हणून MA वर्ग बरोबर 169 वजा 25, त्यांची वजाबाकी येईल 144. आता दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेऊन, म्हणून MA बरोबर 12 सेंटीमीटर, त्याला कारण येईल वर्गमूळ घेऊन, म्हणून AB बरोबर 2 गुणिले AM, म्हणून AB बरोबर 2 गुणिले 12. AM ची किंमत किती ठेवली आपण 12, म्हणून AB बरोबर 24 सेंटीमीटर. म्हणून आता आपलं उत्तर काय आलं, म्हणून प्रत्येक जीवेची लांबी 24 सेंटीमीटर आहे. यानंतर आपण उदाहरण क्रमांक 3 अभ्यासू. केंद्र C असलेल्या वर्तुळाच्या रेख PM आणि रेख PN ह्या एकरूप जीवा आहेत, तर किरण PC हा कोन NPM चा दुभाजक आहे हे सिद्ध करा. आता या ठिकाणी C केंद्र असलेल्या वर्तुळाच्या, म्हणून आपण सुरुवातीला C केंद्र असलेलं एक वर्तुळ काढू की ज्यामध्ये रेख PM आणि रेख PN ह्या एकरूप जीवा आहेत, म्हणून आकृतीत रेख PM आणि रेख PN ह्या एकरूप जीवा दाखवलेल्या आहेत. पुढे काय म्हटलंय, तर किरण PC हा कोन NPM चा, म्हणजे कोन NPM चा किरण PC हा काय आहे, दुभाजक आहे, म्हणून आकृतीत किरण PC हा दाखवलेला आहे. मग आपल्याला काय दाखवायचंय की किरण PC हा कोन MPN चा काय आहे, दुभाजक आहे. मग हे कसं दाखवता येईल, समजा या वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभागतो हे आपल्याला माहिती आहे. त्याच पद्धतीने जीवा CD ला जर लंब टाकला आपण तर तो पण जीवेस काय होतो, दुभागतो. आता हे जे दोन त्रिकोण तयार झालेले आहेत हे कसे आहेत, काटकोन त्रिकोण आहेत आणि या काटकोन त्रिकोणामध्ये ही सामायिक बाजू आहे म्हणून, आणि सामायिक बाजू म्हणजेच काय आहे, त्यांचे कर्ण आहेत. जर हे दोन त्रिकोण एकरूप असतील तर त्यांचे संगत कोन सुद्धा काय असतात, एकरूप असतात. म्हणजे जर हे दोन कोन एकरूप असतील तर किरण CP हा काय आहे, कोन NPM चा दुभाजक आहे हे आपण दाखवू शकतो. चला तर मग याचं उत्तर कसं लिहायचं ते आता आपण पाहूया. सुरुवातीला आपल्याला रचना करावी लागेल. पहा काय रचना करायची, रेख CA लंब जीवा PM व रेख CB लंब जीवा PN काढा. आकृतीत CA लंब जीवा PM आणि CB लंब जीवा PN या दाखवलेल्या आहेत की ज्यामुळं MA बरोबर MP आणि MB बरोबर PB हे झालेलं आहे. चला तर मग याची आपण काय करू, सिद्धता पाहू. जीवा PM एकरूप जीवा PN हे आपल्याला दिलेलं आहे. याला आपण विधान क्रमांक 1 म्हणू. म्हणून PA बरोबर 1/2 PM व PB बरोबर 1/2 PN. त्याला कारण येईल वर्तुळाच्या केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभागतो. याला आपण विधान क्रमांक 2 म्हणू. म्हणून PA बरोबर PB. त्याला कारण येईल विधान 1 व 2 वरून. याला आपण विधान क्रमांक 3 म्हणू. आता त्रिकोण PAC व त्रिकोण PBC मध्ये आकृतीत ते दोन त्रिकोण पिवळ्या रंगाने व गुलाबी रंगाने दाखवलेले आहेत. या दोन त्रिकोणात कोन PAC एकरूप कोन PBC. आकृतीत ते दोन कोन काळ्या रंगाने दाखवलेले आहेत. त्याला कारण येईल रचना. तसंच रेख PA एकरूप रेख PB आकृतीत त्या बाजू लाल रंगाने दाखवलेल्या आहेत. याला कारण येईल विधान 3 वरून. आणि रेख PC एकरूप रेख PC आकृतीत ती रेख काळ्या रंगाने दाखवलेली आहे. त्याला कारण येईल सामायिक बाजू. म्हणून त्रिकोण PAC एकरूप त्रिकोण PBC कारण कर्णभुजा कसोटीनुसार. म्हणून कोन APC एकरूप कोन BPC आकृतीत ते दोन कोन हिरव्या रंगाने दाखवलेले आहेत. त्याला कारण येईल एकरूप त्रिकोणांचे संगत कोन. म्हणून किरण PC हा कोन NPM चा दुभाजक आहे.